आज बघा मस्त आपण सुंदर अशी छान बॅग बघणार आहोत, मस्तपैकी स्लिम बॅग. आणि हे ओळखा बघू काय आहे ते. म्हटलं हे पदर आहे, पदराची बॉर्डर होती त्याची. बघा मी किती सुंदर बॅग तयार केलेली आहे आणि आज मी तुमच्यावरती बॅग शेअर करणार आहे. बहिणीची नवीन कोरी साडी होती आणि फर्स्ट म्हणजे ती इस्त्री करायला गेली आणि बाय मिस्टेक ती जळाली आणि तिने एकदाही घातली नाही आहे. तर तिने ही साडी माझ्याकडे पाठवली आणि मला बोलली तू ह्याचा काहीतरी रियूज कर, छान असं मला काय काय ह्याचं शिवून दे. तर बघा फर्स्ट हे आहे छान असं, ह्याचे मी दोन कलरमध्ये होती साडी, लेव्हेंडर आणि ग्रीनमध्ये. तर ह्याचे बघा पर्पल ह्याचा मी स्लिम बॅग आणि असे छोट्या छोट्या छान छान बॅगा तयार केलेल्या आहे, तर ते पण मी तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि पुढचा त्याचा भाग होता साडीचा ग्रीन कलरचा, त्याचे मी सगळे साडी कवर शिवले आहेत. म्हणजे यूज खूप ह्याचा खूप मी छान केलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघताय तर प्लीज माझ्याबरोबर शेअर करा, मग मला पण आनंद होईल आणि अजून मी असे छान छान व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि असाच माझा एक अजून एक चॅनल आहे कुकिंगचा, त्याच्यावर मी खूप छान छान रेसिपी शेअर करते आणि खूप छान रिस्पॉन्स येतो या चॅनलसारखाच. तर तुम्ही पण तो चॅनल बघा, मी लिंक दिलेली आहे, तर तो नक्की तुम्ही पण ह्या चॅनलसारखं फॉलो करा चॅनल. आणि आता सध्या माझ्या चॅनल कुकिंगच्या चॅनलवर मँगोच्या रेसिपी चालू आहेत, मँगोचं सीझन आहे म्हणून, तर तुम्ही नक्की बघा. आणि ही बॅग पण तुम्हाला कशी वाटली आहे मला स्लिम बॅग नक्की मला सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कशी शिवली आहे ती. आणि एवढी छान बॅग आहे बघा, तुम्ही गिफ्ट पण कोणाला देऊ शकता शिवून स्वतः, आणि तुम्ही स्वतः सेल पण करू शकता, विकू पण शकता. म्हणून तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघा, खूप यूजफुल आहे, खूप छान आहे. आणि चला आपण पटकनच कंटिन्यू करूया व्हिडिओ. दोन पीस घेतले आहेत हे बघा. ह्याला पण मी फक्त ही बॉर्डर होती पदराच्या शेवटची बॉर्डर, तर त्याला बघा मी इथे जॉईंट मारलेला आहे, पण एवढं ते समजून नाही येत जॉईंट मारलेला आहे ते. कपडा, रबर सीट आणि अस्तर हे दोन्ही पण दोन दोन घेतलेले आहेत आणि त्याला शिलाई मारून घेतलेली आहे. त्याचा आपण मेजरमेंट बघूया. 8.5 बाय 10, 8.5 बाय 10चे आहे. चैन घेतलेली आहे, त्याला एक सिंगल रनर टाकून घेतलेला आहे. पहिला आपण चैन लावून घेऊया.
चैन बघा जॉईन करून त्याला वरून दाबशिलाई पण मारून घेतलेली आहे. आणि आता हे खालची साईड आहे, तिथून बघा आपण 2 इंचानी ही पट्टी आपण कट करून घेऊया. 2 इंचाची ही पट्टी कट केली आहे, ती आपल्याला इथे वरती जॉईन करायची आहे. 2 इंचाची पट्टी बघा वर जॉईन करून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण इथे हा पॉकेट तयार करतोय म्हणून मी एक कपडा पण आतला जॉईन करून घेतला आहे त्याच्याबरोबर, आणि वरून दाब शिलाई पण मारून घेतलेली आहे. आणि आता हे तिन्ही बाजूंकडून आपल्याला शिलाई मारायची आहे. तिन्ही बाजूंनी बघा शिलाई मारून घेतलेली आहे. छान असा पॉकेट तयार झालेला आहे. आणि आता मी इकडे हा 1 इंच आणि 52 इंचाचा बेल्ट घेतलेला आहे, त्याच कपड्याचा आहे. तर त्याला पण तीन फोल्ड करून त्याला पण शिलाई मारून घेतलेली आहे. आणि छान असा बघा बेल्ट तयार करून घेतलेला आहे. तर आता तो पहिला आपण इथे जॉईन करून घेऊया. बेल्ट बघा इथे जॉईन करून घेतलेला आहे. इथून अर्धा नाही तर 1 इंच सोडायचं आहे, कारण आपली इथे साईडला शिलाई येणार आहे, त्याच्यामध्ये बेल्ट द्यायला नको ही काळजी घ्यायची. आणि तसं सेम दुसरी साईड आहे, त्याला पण आपण लावून घेऊया बेल्ट. बेल्ट बघा दोन्ही पीसला आपण जॉईन करून घेतलेला आहे. तो असा येणार बेल्ट. हे बघा एक उजव्या साईडला एक डाव्या साईडला येणार बेल्ट. हा असा जॉईन करायचा आहे. तर आता इथे पहिला आपण चैन जॉईन करून घेऊया. चैन बघा लावून घेतलेली आहे, जॉईन करून घेतलेली आहे. आणि चैनीचं दोन्ही डायरेक्शन एका साईडलाच करायचं, नाहीतर कधी कधी न कळत एक म्हणजे विरुद्ध होऊन जातात साईड, म्हणून हे एका साईडलाच करायचं. आणि चैन लावताना रनर नेहमी नीट लक्षपूर्वक देऊन लावा, नाहीतर तो सुईच्या खाली येतो आणि पुन्हा मग ते लागलं जातं आपल्या बोटाला. म्हणून चैन बघा लावून घेतलेली आहे. आणि पॉकेट आपला हा सेकंड पॉकेट आहे म्हणून मी आतमध्ये हा आणि बंद शिलाईचा आहे म्हणून मी कपडा जॉईन करून घेतलेला आहे.
आता ही जशी बाजू आपण जॉईन करून घेतलेली आहे तशीच आपण सेकंड साईड पण अशीच जॉईन करून घेऊया. आणि बेल्ट नीट फिरवून लावा, तो असा गोल गोल होऊन जातो. नीट व्यवस्थित ते बंद व्यवस्थित सरळ करून ते लावा. दुसरी साईड पण बघा किती व्यवस्थित आपण जॉईन करून घेतलेली आहे आणि किती छान दिसतंय बघा, फिनिशिंग खूप छान आलेली आहे. आणि डबल शिलाई आवर्जून मारून घ्या, कारण ती त्याच्याने फिनिशिंग खूप छान येते वरून अशी दाब शिलाई मारल्यावर. तर आता ही आपण आतली बाजू घ्यायची आणि ही चैनीची साईड आहे ती एकत्र व्यवस्थित करून ह्याला आपण शिलाई मारून घेऊया. दोन तिन्ही बाजूनी बघा शिलाई मारून घेतलेली आहे. शिलाई डबल डबल मारायची. खालच्या साईडने पण बघा बेल्ट व्यवस्थित आतमध्ये सरकवायचा आणि शिलाई मारून घ्यायची, नाहीतर काय होतं शिलाईमध्ये बेल्ट येतो, म्हणून व्यवस्थित आतमध्ये सरकवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. खालच्या बाजूला पण बघा डबल डबल शिलाई मारून घेतलेली आहे आणि हे कॉर्नर थोडेसे कट करून घेतलेले आहे. कॉर्नर कट केल्यामुळे कोणे खूप छान बसतात येतात. तर आता बॅग आपण सरळ करून घेऊया. बॅग सरळ करून घेतलेली आहे आणि आता तो आतला अस्तर आहे, आतला कपडा, त्याला एक असा फोल्ड मारून घ्यायचा आहे आणि त्याला पण डबल शिलाई मारून घ्यायची फोल्ड करून. शिलाई बघा डबल मारून घेतलेली आहे. आता त्या आतमध्ये आपण आतमध्ये बघा व्यवस्थित असा सेट करून घ्यायचा तो. बॅग मस्त आपली तयार झालेली आहे आणि ती दिसायला किती सुंदर दिसते आहे बघा. कसा वाटला तुम्हाला हा माझा मस्त असा छान कपड्याचा काहीतरी यूज केलेला आणि किती सुंदर दिसते आहे बघा पर्स. आणि ही क्रॉस अशी लावली तर अजून सुंदर दिसते. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे तर असंच काही छान छान असे कपडे असतील तर त्याचा नक्की शिवून बघा आणि मला कमेंट करा. तुम्ही हे गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. आता माझ्या ही बहिणीची साडी ही एकदम नवीन कोरीच होती, तर बघा आता ती कोणाला तरी अशी गिफ्ट देणार आहे म्हणून तिने माझ्याकडे दिलं होतं शिवायला. आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसतं आहे बघा. कोणाला काय एक दिलं तर असं छान अशी आठवण आणि असं यूजफुल पण आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करत जा, कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला, बॅग कशी वाटली, स्लिम बॅग मला नक्की सांगा. Thank you.